नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, तर आज आपण एम बी बी एसच्या व्यतिरिक्त तुम्ही असे कोणते कोर्स करू शकताय की जिथे इन्कम तुमचं एम बी बी एसच्या डॉक्टर एवढं असू शकतो, त्या कोर्सविषयी आपण आज बोलणार आहोत. जसं तुम्हाला मेडिकलला जाण्यासाठी नीटची एक्झाम देणं कंपल्सरी आहे, त्याचप्रमाणे बी एस एम एस नावाचा एक कोर्स आहे. त्याच्यासाठी तुम्हाला I A T या नावाची एक्झाम तुम्हाला द्यावं लागते. त्याचा अर्थ आयझर ॲप्टिट्यूड टेस्ट ही एक्झाम तुम्हाला द्यावी लागते. ती एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला आयझर इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळत असतं. तिथे जर तुम्ही ॲडमिशन घेतलं तर तुम्ही रिसर्चमध्ये जाऊ शकताय. त्याच्यानंतर तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटीज जर तुम्ही बघितल्या, तुम्ही ॲज अ सायंटिस्ट ऑफिसर म्हणून सुद्धा गव्हर्नमेंट जॉब तुम्ही करू शकताय. त्याच्यानंतर तुम्ही इस्रोसाठी सुद्धा अप्लाय करू शकताय, तिथे तुम्हाला चांगले जॉब मिळू शकतो. त्याच्यानंतर डी आर डी ओमध्ये सुद्धा तुम्ही एक गव्हर्नमेंट ऑफिसर म्हणून काम करू शकताय. त्याचं मंथली पॅकेज हे दीड ते दोन लाखाच्या पुढे जात असतं. म्हणजे तुम्ही बघू शकताय, जॉब ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत, फक्त लोकांना माहीत नसल्यामुळे लोक या कोर्सपासून वंचित आहे. तर त्याच कोर्सविषयी आज आपण बोलणार आहोत. एलिजिबिलिटी काय आहे, ॲप्लिकेशन फॉर्म कधी चालू होतात, याचे पुढचे फ्युचर तुम्ही याच्यामध्ये कसं तुमचं सेट करू शकताय, इन्कम तुम्ही किती घेऊ शकताय, त्याच्याच विषयी आज आपण सगळं बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिलं, जे विद्यार्थी फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आणि मॅथ्स हे विषय ज्या विद्यार्थ्यांकडे आहे ते विद्यार्थी या कोर्सला अप्लाय करू शकताय. त्यानंतर जे विद्यार्थी बारावीमध्ये साठ टक्के ओपनमधून जर असेल तर तुम्ही या कोर्सला अप्लाय करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही जर कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला पंचावन्न टक्के बारावीमध्ये लागत असतात. तुम्ही जर या कोर्सचा ड्युरेशन बघितला तर बी एस ही डिग्री आहे ती चार वर्षाची आहे आणि बी एस एम एस ही जी ड्युअल डिग्री आहे ती पूर्ण पाच वर्षाची आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला पूर्ण पाच वर्षाची डिग्री जर तुम्ही घेतली तर तुम्हाला लगेच तुम्हाला पी एच डी याच्यामध्ये करता येते. याचे ॲप्लिकेशन फॉर्म जर बघितले तर एप्रिल महिन्यामध्ये यांचे ॲप्लिकेशन फॉर्म चालू होतात. एप्रिल ते मे महिन्यांच्या दरम्यान यांचे पूर्ण महिनाभर फॉर्म चालू असतात. त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये यांची एक्झाम असते. जून महिन्याच्या एंडला यांचे बरोबर रिझल्ट लागलेले असतात. एक्झाम ही पूर्ण ऑनलाईन मोडमध्ये असते. ॲप्लिकेशन फॉर्म ही जी फीज आहे ती एक हजार रुपये कॅटेगरीसाठी आहे आणि दोन हजार रुपये ही ओपनसाठी त्यांची ॲप्लिकेशन फीज आहे. त्यानंतर जर आपण कॉम्पिटिशन यांचं बघितलं, दोन हजार सीट इथे तुम्हाला बघायला मिळतील आणि फक्त चाळीस ते पंचेचाळीस हजार ॲप्लिकेशन तिथे तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे कंपॅरिझन मेडिकलच्या बाबतीत जर बघितलं तर पन्नास हजार गव्हर्नमेंट सीटसाठी चोवीस लाख विद्यार्थी अप्लाय करतात, तसं दोन हजार सीटसाठी फक्त चाळीस ते पंचेचाळीस हजार विद्यार्थी इथे अप्लाय करू शकतात. म्हणजे इथे कॉम्पिटिशन खूप कमी आहे. तर विद्यार्थ्यांनी हा एक ऑप्शन ठेवा की जेणेकरून मेन म्हणजे काय असतं, तुमचं कुठलंही डिग्री घेण्याचा उद्देश काय असतो की पैसा कमवणे.
तर या कोर्समध्ये जर तुम्हाला सत्तर ते पंच्याहत्तर लाखापर्यंत जर पॅकेजेस मिळत असेल तर नक्कीच विद्यार्थ्यांनी या करिअरचा ऑप्शन ठेवावा की तुम्हाला इन्कम चांगलं याच्यामध्ये मिळून जाईल. कारण मेडिकलमध्ये जर गेलात, एम बी बी एस एक डॉक्टर बनण्यासाठी तुम्हाला चोवीस लाख विद्यार्थ्यांबरोबर कॉम्पिटिशन करावं लागतं. तसं इथे कॉम्पिटिशन पण खूप कमी आहे. तर याचे फॉर्म जेव्हा चालू होतील तेव्हा तुम्ही त्याचं अप्लाय करून ठेवा. मॅथ मॅथ्स ज्या विद्यार्थ्यांना आहे असे विद्यार्थी सुद्धा हा फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर याचे जर तुम्ही इन्स्टिट्यूट बघितले, याचे पूर्ण सात इन्स्टिट्यूट आहेत. पुणे, तिरुपती, भोपाळ, मोहाली, बरहमपूर, त्यानंतर तिरुअनंतपुरम अशा ठिकाणी यांचे इन्स्टिट्यूट आहेत. तर याच्यामध्ये तुमची प्लेसमेंट होऊ शकते. त्यांचं सगळ्यात हायेस्ट पॅकेज जर बघितलं तर पंच्याहत्तर लाख ते ऐंशी लाखाच्या आसपास यांचं सगळ्यात हायेस्ट पॅकेज यांनी गेल्या वर्षीला दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकताय, M B B S doctor जरी झालात तरी तुम्हाला एवढं इन्कम बघायला मिळणार नाही जोपर्यंत तुमचं post graduation, I mean P G तुमचं होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या इन्कमपर्यंत पोहोचत नाही मेडिकलमध्ये. पण तुम्ही या कोर्स जर केला तर तुम्ही पंच्याहत्तर ते ऐंशी लाखापर्यंत पॅकेज इयरली तुम्हाला याच्यामध्ये मिळू शकतं. तर विद्यार्थ्यांनी चांगला ऑप्शन म्हणून याच्याकडे बघावं. ज्या विद्यार्थ्यांचं बायो आहे किंवा मग मॅथ्स आहे असे दोन्ही विद्यार्थी अप्लाय करा. तुम्हाला जर फॉर्म भरायचे असतील, एप्रिल महिन्यामध्ये यांचे ॲप्लिकेशन स्टार्ट होतील, त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरू शकताय आणि एक चांगलं करिअर तुम्ही याच्यामध्ये तुमचं घडवू शकताय. सो ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचे असतील त्या विद्यार्थ्यांनी किंवा आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आमचा नंबर खाली स्क्रोल होत आहे, त्या नंबरला तुम्ही कॉल करा. कोर्सविषयी सगळी डिटेल तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. So thank you.